हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
अं, दोन तीन वेळेस कॉल केले ताई, बिझी होता.
हां, अनुभव चालू असतात ना ताई आपल्या यावेळेला.
हो हो.
हां.
अनुभव सांगू ताई?
हां, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
मी निलंग्याहून बोलते ताई.
अरे वाह! नाव सांगायचंय ताई?
नाही, नको ताई.
बरं, बरं, बरं. मग काय अनुभव आला ताई?
हो. अ, ताई मला दोन मुली आहेत, एक मुलगा आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां.
मग अगोदर सगळं व्यवस्थित होतं, पण अ, थोड्या कारणामुळं आमचं घरची परिस्थिती बेकार झाली.
अरे, अरे! कशामुळे म्हणजे?
हं. म्हणजे मिस्टर एका कंपनीमध्ये कामाला होते ताई.
अच्छा, हां.
थोडं लॉसमध्ये आलं, त्यांचं काम गेलं.
अरे, अरे, अरे!
मग मग मी मुलीवाला कपडे शिवून हे करून ते शिकवले.
अरे, अरे! हां, हां.
माझी मुलगी मोठी हुशार होती.
हां, हां.
हं, तिचं एम एस सी कंप्लीट झालं ताई.
बापरे! हं.
हं, कंप्लीट झालं. मुलीनं खूप अ, मेहनत घेतली.
हां, हां, हां.
हां, आणि आता तिला नोकरी लागली.
अरे वाह!
हं, अंगणवाडी अंगणवाडीमध्ये लागली.
किती छान. अंगणवाडीत एम एस सी झालेली मुलगी कशी काय लागली?
नाही नाही, शिक्षण चालू आहे मॅ ताई.
अच्छा, अच्छा. एम एस सी करते का अजून?
हं. हां, चालू आहे.
हां, मग त्यानंतर तिचा स्पेशल विषयासाठी तिला कुठेही घेतील.
बी एडला.
तिचा विषय कुठला आहे स्पेशल?
आणि तिचा सायन्स आहे ताई.
अच्छा, सायन्स घेतलंय का? अरे वाह!
हं.
मग सायन्स, मॅथ्सवाल्यांना खूप व्हॅल्यू आहे.
आता बी एडला बी हा, बी एड ला ऍडमिशन चालू आहे. ऍडमिशन भेटलं ताई उमर ह्याला उदगीरला.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हं, पण उगं हातभार म्हणून करते सध्या ते.
हां, नाही बरोबर आहे.
हा, स्वामी समर्थांनी इतकी साथ दिली ताई, माझं सगळंच टेन्शन कमी झालं.
तुमचं चांगलं आहे. बघा.
हं.
किती छान. मग मिस्टरांना जॉब लागलाच नाही का?
नाही नाही. नाही पण शेती
आता इतकी वर्ष झाल्यानंतर पण नाही दुसरीकडे कुठे?
त्यांचं शिक्षण नव्हतं ना ताई.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हं, त्यामुळं थोडं हे झालं. माझं एक कपड्याचा छोटासा व्यवसाय आहे.
अरे वाह! बघा. हां.
हं.
हां.
माझा छोटासा व्यवसाय, किराणा दुकान आहे लहान.
हां, हां, हां.
हा, व्यवस्थित सगळं चालू आहे ताई. सगळी श्री स्वामी समर्थाची कृपा आहे.
खरं आहे. आणि तुम्ही काय सेवा करता?
मी का तारक मंत्र म्हणते ताई.
हां.
पुन्हा सारामृत वाचते.
अरे वाह!
हा, सगळी सेवा म्हणजे मिळेल त्या वेळेत करते ताई.
हां, बरोबर आहे.
हा.
आपलं कसं आहे, कर्म पण तेवढेच महत्त्वाचे आहेत.
हो हो ताई.
बरं, दुसरं मुलं काय करतात तुमचे?
आता मुलाची बारावी झाली माझ्या मुलाची.
अच्छा, तो पण कर हुशार आहे ना?
खूप हुशार आहे ताई.
अरे वाह! खूप छान होईल ताई, तुमचे दिवस सुखाचे येतीलच.
हा. हा हा. आणि महिन्याच्या पौर्णिमेला आम्ही अक्कलकोटला जातो ताई.
बापरे! तिथून जवळ आहे का निलंग्यावरून?
जवळ आहे ताई.
अच्छा, अच्छा.
हं.
अशीच सेवा चालू ठेवा ताई. तुमचे दिवस खूप लवकर पालटतील बघा.
हो, हो. हो, हो ताई.
हां, मी शेअर करते हां ताई.
हो.
श्री स्वामी समर्थ ताई.
ताई.